आपल्या नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे सर, त्याचप्रमाणे आपले जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर यांच्या सूचनेनुसार आपण पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यांमध्ये जो काही मुद्देमाल जप्त केला जातो तो मुद्देमाल पुन्हा तक्रारदार किंवा फिर्यादी यांना परत करण्याबाबतचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले होते. त्यानुसार आपण सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जो किमती मुद्देमाल आहे त्यामध्ये सोनं असेल, रोख रक्कम असेल किंवा मग टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा असे काही किमती वस्तू ज्या काही आपल्याकडे जप्त आहेत त्या परत करण्यासंबंधाने तक्रारदार यांना आज रोजी पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेले होते. त्यानुसार आपण रितसर कोर्टाकडील ज्या काही आदेश आहेत ते आदेश प्राप्त केलेले आहेत आणि आज रोजी यातील 7 लोकांना आपण हा किमती मुद्देमाल, मग तो व्हेकल स्वरूपात आहे, सोन्याच्या स्वरूपातील आहे किंवा अन्य काही मूल्यवान स्वरूपातील आहे, तो आज आपण परत केलेला आहे. याशिवाय आपले akole पोलीस स्टेशन असेल किंवा संगमनेर शहर आहे, तालुका आहे, राजूर आहे, या पोलीस स्टेशन्सला विविध तक्रारदार यांच्या टू व्हीलर्स आहे, फोर व्हीलर आहे किंवा अन्य किमती मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला आहे. तर नागरिकांना सुद्धा पोलीस प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनची किंवा तेथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ज्या ज्या प्रकरणांमध्ये कोर्टाकडील आदेश आवश्यक आहे त्या प्रकरणात आपण कोर्टाकडील आदेश प्राप्त करून त्या फिर्यादी किंवा तक्रारदार यांना तो तो मुद्देमाल आपण परत करू, जेणेकरून फिर्यादी यांना सुद्धा त्या बाबीचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन्स या ठिकाणचा किंवा पोलीस स्टेशनचा परिसर देखील साफ ठेवण्यास आपल्याला मदत होणार आहे.
माझी मंडळी, माझी आई, माझा मुलगा, आम्ही सर्वांनी कष्ट करून कमवलेले हे जे सोने हे असं अडगळीच्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि ते कोणाच्या तरी एका इसमाच्या लक्षात आल्यानंतर त्याने ते रात्री 8-8:30च्या दरम्यान चोरलं. मला त्यांचा संशय आला. संशय आल्यानंतर मी ती कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपास करून आणि त्याचा छेडा लावून ते सापडवलं आणि सापडल्यानंतर मला मला जे पाहिजे होतं ते मिळून गेलं. त्याबद्दल मी पोलिसांचे आभार मानतो.
ज्यावेळी तुमचं ते सोनं चोरी गेलं, तुम्ही akole
घरच्यांना आनंद म्हणजे तो एक विशेष आनंद असणार आहे. त्या आनंदाला त्यांना म्हणजे पारावार नसणार आहे असं.
किती तोळे सोनं होतं साधारणतः?
ही 5.5 तोळे सोनं होतं.
किती लाख रुपये सोनं मिळालं असं तुम्हाला?
व्हॅल्यू काढल्यानंतर 5 तर 35, 4-1 लाखाचं, 4 लाखापर्यंत.
सापडलं नसतं तर परत केलं असतं का तुम्ही इतकं सोनं?
आता कसं आहे, निसर्गाच्या ह्याच्यात सगळं आमच्यावर निसर्गाच्या याच्यावर आहे. नोकरीला कोणी नाही आहे. शेतीतून जे उत्पन्न भेटेल ते जातो आमचं उत्पन्न. 4ला गेलो होतं आणि 20/4ला आम्ही त्याचा तपास केला लग्नाला जायच्या निमित्तानं, ते आम्हाला दिसलं नाही तिथं. त्याच्यानंतर 4 दिवसांनी मी कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर हे एक महिन्याच्या दरम्यान मला परत भेटून गेलं.
कुणा कुणाची मदत झाली या कामात तुम्हाला?
या कामामध्ये आता तशी 15-20 लोकांची मदत झाली. सगळ्यांची नावं नाही मला सांगता येणार. आणि विशेष करून आमच्या गावचे मेजर आहे, दीपक मेजर म्हणून, त्यांनी मला विशेष सहकार्य केलेलं आहे.
akole पोलिसांनी सहकार्य नाही केलं का?
पोलिसांनी तर केलंच, मग ते 10-15 जण आहेतच ना असं गावातून.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.